नमस्कार, गौराई पैठणीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी सहा प्रकारच्या साड्या घेऊन आलेली आहे. हे बघा किती सुंदर असं पॅटर्न आहे. ओव्हरऑल अशी बुट्टी आहे, पैठणी आहे, मीनाकारी पदर, मीनाकारी बुट्टी. बुट्टी बघा किती सुंदर आहे. काठ काठ पण छान आहे याचं, खूप मोठं नाही आहे, छोटं काठ आहे. पदर बघा किती सुंदर आहे याचा. पदर बघा किती छान आहे, मीनाकारी पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. याच्यात आपल्याकडे खूप छान छान कलर आहेत. हे बघा किती सुंदर असं काठ आहे. ओव्हरऑल अशी बुट्टी आहे. नेसल्यावर खूप सुंदर दिसते आणि कापड एकदम सॉफ्टमध्ये आहे. हे बघा कापड बघा किती सॉफ्ट आहे. अंगावर पण सुंदर दिसते ही साडी. ही पण पैठणीमध्ये आहे. हे बघा याचं काठ थोडं वेगळं दिलेलं आहे. ह्याला मुनी आहे, मोर आहे आणि ओव्हरऑल अशी बुट्टी आहे. हा पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याला. पदर बघा, हा ब्लाऊज येईल, पूर्ण ओव्हरऑल अशी बुट्टी येईल. याच्यात पण आपल्याकडे खूप छान छान कलर आहेत. अंगावर बघा किती छान दिसते ही साडी. आणि याचं सगळ्यांचं कापड एकदम मऊ आहे. हे बघा पूर्ण मुनी आहे. ह्याचं पण काठ छान आहे. असं छोटं काठ आलेलं आहे त्याच्यात मुनियामध्ये, ओव्हरऑल मुनिया आहे. हा पदर येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, हा ब्लाऊज येईल. त्याला पण अशी छान अशी बारीक बुट्टी दिलेली आहे, सेल्फ बुट्टी आहे त्याला. आणि ओव्हरऑल अशी मुनिया आहे. याच्यात पण आपल्याकडे खूप छान छान कलर आहेत.
कापड एकदम सॉफ्टमध्ये आहे. अंगावर बघा किती छान, कलर पण सुंदर आहे त्याच्यात. टू टोनमध्ये कलर आहे त्याचे सगळे. ही पण एक वेगळी पैठणी आहे. त्याची बुट्टी बघा, तीन तीन बुट्ट्या आहेत या. पैठणीचा काठ वगैरे छान आहे. याला मीनाकारी पदर आहे. हे बघा, पदर बघा किती छान आहे याचा. काठ पण सुंदर आहे. कलर बघा किती छान आहे याचा. पदर पण सुंदर पदर आहे. ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये येईल. ओव्हरऑल अशी बुट्टी आहे. याच्यात पण कलर आहेत आपल्याकडे. वेगळी बुट्टी आहे ही. अंगावर बघा किती सुंदर दिसते. ही पण एक पैठणी आहे. याच्या पण याची पण छान पा पानाची बुट्टी आहे याला. हा बघा पदर. याला पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल. याला छान गोंडे पण केलेले आहेत. आणि हे सगळे दोन हजारच्या रेंजमध्येच आहे, आतलेच आहे. आणि आणि आपलं एन टू एन फोरच्या कामगार चौकात दिशा गार्डन बिल्डिंगमध्ये आहे आपलं शोरूम. शोरूमला अवश्य भेट द्या. हे बघा, कापड सॉफ्टमध्ये असल्यामुळे पटकन नेसायला सोपी आहे. अंगावर पण सुंदर दिसते ही साडी. आणि हे एक वर्कच्या ब्लाऊजची एक हे साडी, सुंदर असं वर्क केलेलं आहे. बाहीला पण आहे, गळ्याला पण आहे. याच्यात पण छान कलर आहेत आपल्याकडे. बुट्टी बघा, हा पदर बघा छान आहे. त्याची बुट्टी काहीतरी वेगळी आहे, साऊथ सारखी बुट्टी आहे. आपल्या शोरूमला नक्की भेट द्या. तुम्हाला कोणती साडी आवडली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमचं चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.